महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात आलेल्या दहावी परीक्षेचा निकाल आज जाहीर करण्यात आला. दहावीचा यंदाचा एकूण निकाल हा 95.81% इतका लागला असून यामध्ये छत्रपती संभाजीनगर विभागाचा एकूण निकाल हा 95.19% इतका लागला आहे. पाहुयात. आज दहावीचा निकाल जाहीर झाला. यंदाच्या निकालामध्ये देखील पुन्हा एकदा मुलींनीच बाजी मारली आहे. मुलींचा निकाल 97.21% तर मुलांचा निकाल हा 94.56% लागलाय. आकडेवारीनुसार सर्व विभागांमध्ये मुलींनीच बाजी मारली आहे. एकूण 72 विषयांपैकी 18 विषयांचा निकाल हा 100% लागलाय. माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेचा निकाल अधिकृत संकेतस्थळावर आज दुपारी 1 वाजल्यानंतर ऑनलाईन जाहीर करण्यात आला. यानंतर विद्यार्थ्यांसह पालकांनी निकाल पाहण्यासाठी ऑनलाईन दिलेल्या वेबसाईटवर गर्दी केली. यामध्ये विभागनिहाय छत्रपती संभाजीनगरचा निकाल हा 95.19% इतका लागला असून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त केलाय. तसेच छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेतील केंद्रीय प्राथमिक आणि माध्यमिक शाळेतील दहावीचे विद्यार्थी हे उत्तीर्ण झाले. यानंतर त्यांनी MCN न्यूजला प्रतिक्रिया देखील दिली आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद हा देखील ओसंडून वाहत होता.
काय फिलिंग आहे आज, कसं वाटतंय?
खूप छान फिलिंग आहे सर. 10चा रिझल्ट लागला फायनली, त्यामुळे.
तुझं नाव बेटा?
सर, नाव प्रतीक्षा नागराव साळवे.
कशी तयारी केलीस?
सर, तयारी म्हणजे स्कूलमध्ये खूप सारा अभ्यास झाला होता. त्यानंतर आमचे जे प्रिन्सिपल सर आहेत त्यांनी आमच्याकडून 5-5 प्रश्नपत्रिका सोडून घेतल्या होत्या. त्यानंतर आमची जेव्हा शाळा सुटली तेव्हा पण आमचे एक्स्ट्रा क्लास मॅम लोकांनी त्यांनी घेतले. तसेच मध्ये काही अडचणी आल्या तरी फोन लावून जरी विचारलं तरी त्यांनी सॉल्व्ह केल्या. तसेच घरीही खूप छान अभ्यास झाला, त्यामुळे अभ्यास आता म्हणजे खूप छान झाला होता.
म्हणजे महानगरपालिकेच्या शाळेमध्येही खाजगी सारखं म्हणजे त्यापेक्षा श्रेष्ठ म्हणजे दर्जेदार शिक्षण मिळतंय.
हो सर, नक्कीच, कारण प्रायव्हेट स्कूल जे आहे त्यापेक्षा मला असं वाटतं की महानगरपालिकेच्या स्कूल आहेत त्या खूप चांगल्या.
कसे शिक्षक वृंदांचा कसा रिस्पॉन्स असतो?
सर, शिक्षक लोक जे आहे म्हणजे महानगरपालिकेचे पर्सनली शिक्षक लोक असे की त्यांना आपण म्हणजे स्कूल विदाऊट स्कूल टाईममध्ये जरी फोन करून विचारलं काही कन्सेप्ट वगैरे तरी आम्हाला त्यांचा नेहमी सपोर्ट असायचा. तसं स्कूलमध्ये पण काही अडचणी आल्या तर ते पर्सनली बसून आम्हाला आमचे सॉल्व्ह करायचे. त्यामुळे ते शिक्षक लोकांचा खूप चांगला सपोर्ट होता.
काय भविष्यात काय बनायचं, काय इच्छा आहे?
Sir, doctor MBBS.
MBBS doctor म्हणायचं का? डॉक्टरच का वाटतंय?
सर, कारण डॉक्टर म्हणजे एक मला खूप छान वाटते डॉक्टर फील्ड आणि त्यानंतर डॉक्टरला सेकंड गॉड पण संबोधतात, त्यामुळे
म्हणजे गरीब लोकांची सेवा करायची असं तुझं काय?
हां सर, म्हणजे माझं जे गाव आहे ना, तिथे हॉस्पिटल नाही, तर मला तिथं हॉस्पिटल टाकून तसं टाकायचं.
ओके.
मला एकूण 86.80 पडले.
समाधानी आहेस?
समाधानी आहे, पण तरी पण मला 90 हवे होते. चालेल.
नाही, अभ्यासाची तयारी आणि शिक्षकांचा कसा सपोर्ट मिळाला तुला?
शिक्षकांचा सपोर्ट खूप भारी मिळाला. त्यांनी मला प्रत्येक गोष्टीमध्ये सपोर्ट केलं. म्हणजे काही गोष्टी समजा माझ्याकडे गाईड वगैरे अवेलेबल नसतील, तर त्यांनी मला त्या गोष्टी अवेलेबल करून दिल्या. ज्या गोष्टी समजल्या नाही त्यांनी त्या गोष्टी त्यांनी मला पर्सनली बोलवून मला त्यांनी शिकवल्या आणि समजून सांगितल्या. आणि एक्स्ट्राच्या ज्या काही गोष्टी असतात, म्हणजे कसे मार्क्स आपल्याला मिळवता येतील जास्त, त्या प्रकारे कसं घ्यायचं कसं नाही ते सुद्धा त्यांनी आम्हाला सांगितलं.
काय मेसेज देणार तुझ्या सहकारी जे ज्युनियर जे नववीत आता 10thमध्ये जातील त्यांना काय मेसेज देणार?
हां. मी जे पण नवीन आता जे ज्युनियर आहेत त्यांना सगळ्यांना सांगेन की शाळेचे मुख्याध्यापक जे काही शिक्षक आहेत त्यांचं पहिले तर सगळ्यांनी ऐकायचं. जो अभ्यास दिला आहे तो रेग्युलरली करायचा आणि त्या अभ्यासाचं मनन चिंतन करत राहायचं. त्याने ज्या काही गोष्टी आहेत ते विसरता म्हणजे लवकर लक्षात येतात.
आजचा रिझल्ट आमच्या अपेक्षेप्रमाणे बरा लागलेला आहे. पाहिजे तेवढा 90च्या वर आमची अपेक्षा होती, पण 87 पॉईंट किती 89% आमच्या शाळेचा रिझल्ट लागलेला आहे. आणि जे दोन विद्यार्थी शाळाबाह्य होते, लंकेश शिरसाट आणि भारती कांबळे, माननीय आयुक्तांनी जी संकल्पना या ठिकाणी राबवली त्यामधून आम्ही त्या दोन विद्यार्थ्यांना शाळेत आणण्याचं कार्य केलं. त्याबरोबर आमच्या शाळेचे सर्व नववी दहावीचे शिक्षक यांनी खूप मेहनत केली आणि आज आमच्या शाळेचा रिझल्ट 89% लागलेला आहे.
खरोखर मला सांगायला आनंद वाटतोय की माननीय आयुक्त तथा प्रशासक महोदय माननीय जी श्रीकांत साहेब यांच्या संकल्पनेतून सावित्री एज्युकेशन कंट्रोल रूमची स्थापना झाली आणि त्या माध्यमातून महानगरपालिकेच्या शाळेतील जे अनुपस्थित विद्यार्थी होते त्या विद्यार्थ्यांना शाळेत परत आणण्यासाठी जो प्रयत्न केला आहे त्यामधूनच आपण महानगरपालिकेच्या केंद्रीय प्राथमिक व माध्यमिक विद्यालय सिडको N7 शाळेमध्ये लंकेश शिरसाट आणि भारती कांबळे हे दोन विद्यार्थी दहावीचे होते. या विद्यार्थ्यांना परत रेग्युलर आपण शाळेत आणलं होतं सावित्री एज्युकेशन कंट्रोल रूमच्या माध्यमातून आणि खरोखर आज ते विद्यार्थी दोन्हीही दहावीमध्ये चांगल्या मार्काने पास झालेत आणि 11वीमध्ये ते प्रवेश घेत आहे. आताच भारतीच्या आईबरोबर बोलणं झालं तर ती आई म्हणाली की साहेबामुळं तुम्ही सगळे आमच्या घरी आलात आणि माझी मुलगी जी ती आज दहावी पास झाली, नाहीतर ती दहावी पास झाली नसती आणि घरीच राहिली असती, असे ते आईचे सुद्धा बोलणं होतं. खरोखर साहेबांची ही संकल्पना खूप छान आहे आणि यामुळं विद्यार्थी निश्चित परत शाळेत येत आहे आणि त्यांचं आयुष्य चांगलं घडतंय.